त्यानंतर बातमी मुंबईतून येते. मुंबईत सत्ता स्थापनेसाठी शिवसेना आणि भाजपात खरं तर रस्सीखेच सुरू आहे. मात्र अपक्ष नगरसेवक तुळशीराम शिंदे हे शिवसेनेला पाठिंबा देणार असल्याचं कळतंय. तुळशीराम शिंदे हे एकनाथ शिंदेंच्या संपर्कात आहेत. वॉर्ड क्रमांक एक्केचाळीस मालाड पश्चिमचे ते नगरसेवक आहेत. शिवाय ते माजी शिवसैनिक सुद्धा राहिलेले आहेत. अपक्षांना गळाला लावण्याचे खरं तर भाजप आणि शिवसेना असे दोघांकडनं प्रयत्न सुरू आहेत. मॅजिक फिगरसाठी दोन्ही पक्ष आता अपक्षांना गळाला लावण्याचे प्रयत्न करतायत. ऋत्विक भालेकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, अपक्ष नगरसेवक तुळशीराम शिंदे शिवसेनेला पाठिंबा देणार असल्याचं कळतंय.
नक्कीच दीपक, अपक्षांची ही रस्सीखेच शिवसेना आणि भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. दुसरा अपक्ष जो आहे हा शिवसेनेच्या गळाला लागलेला आहे. खरं तर पूर्वाश्रमीचे शिवसैनिक असल्याचं सांगितलं जाते तुळशीराम शिंदे मालाड पश्चिम या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून ते निवडून आलेले आहेत आणि एकनाथ शिंदे यांचे ते निकटवर्ती असल्याचंही सांगितलं जात आहे.
हम्म हम्म
त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काल त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्री येथे भेट घेतली आणि शिवसेनेला बिनशर्त पाठिंबा असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे शिवसेनेच्या पदरात आता पाच अपक्षांपैकी दोन अपक्ष पडलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. दीपक.
ऋत्विक, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.